पश्मी रामराव महाराज की जय ईश्वर सिंह भगवान की जय अलंकावती पुण्यभूमी पवित्र तिथे नांद तो ज्ञान राजा सुपांत्र दयाटविता टता महापुण्येसी नमस्कार माझा श्री सद्गरो ज्ञानेशे श्री हरिविठल धुकार पंढरीनाथ भगवान की जय कृष्ण भगवान की जय राज राम चंद्र भगवान की सदगरु प्रशुरा माउली की जय पारे संत के धने आज दिन संत दर्शनाचा अनंत जलमाचा शिन गेला वाव। पंडित खरोखर ये पर हमारो दादा हरलाल हरलाल हाँ हाँ। नाम देखो नाम नामिम तक हरिलाल हरि लाल वापुत्र जलमेन आयो हा रंगनाथ चौहान वा आणि ओरे बादेरे मोरो जो जना महाराज केला गे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विकाचा हरि एक वाटे देवा कोणी काही कुळ आच लागत म्हण किर माई जीवने रे माई वाई कमाय गरज झेचा कुल कमावून लागत कुळ कुळ जर आजवे की तो हाई नु कार्य घडते चालत घडते अरे ग्रंथानी तीन वर्ष ती वामारो बाळू सर जीवन जीवन भिया हा सेवेन काबाड कष्ट ग्रंथानी हाओ एक एक रुपया जतन करन हा एक घरेल कार्य की दे, की दे, की दे आज वो, वो फल उतर गो हाँ। संत के भाग्यवंता घरी वा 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 भजन पूजन त्याची वाट पाहे, रघुना भाग्य लागच उजळले भाग्य ताऊ चिंता वारली वा वा संतेर कृपा जर वेगी तोर पूर्ण कार्य सफल व च सफल श्री गुरु चरण सरो जर निज मन मुकुर सुधार बर नौ रघु बर बिमलु जसो जो दाय कु फल चार बुद्धि ही न तनु जानी के सुमिरो पवन कुमार बलभूति विद्या देहु मोही हरहु कले शविकार ए प्रभु शिवा भाया तो नहा मिलंती करा चा वावा कि जो एक घरेर वास्तु शांती छ आज सारी दन प्रभाती अकरा ते कीर्तन वेगो हा प्रेमेती अन्नदान मिष्टान्न वेगो हा हा आणि आजी भरो रामदान वेवाळो छे वा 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 विनंती करेड सेवाभाया एक घरेर माई हा सुख समृद्धी वा आणि आनंद प्रेम देवा हाई सदोनी जते तानी हमार हाई कुल छ ओते तानी रेदी छ अपेक्षा बाळगन तर नामे हम भजन कराचा आजो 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 सेवा लाल रे वाह भाई ए आजो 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 बावा लाल रे

अवतार भले भले रात दन गुर बंदा वाट दो तार सात पीढ़ी माली उरे अवतार वारे पठे गुर बंदा वाट दो भाया तार यादो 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 सेवा लाल रे सेवा लाल यादो पंडित सेवाभायर गरज अपने समाजे माईर वाह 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 रामराव बापू चलेगो हां ईश्वर सिंह बाबा चलेगो चलेगो चले कोनी कई हां अब संतेन आधार छे छैवा करंताली ओ सेवाभयान बलर सेवाभाया आहा तुतार समाजे माजो हाँ आजो, हाँ आजो आना से कार्य घरा लेल घरान जय राम थी भाया मारू तू बंदा वाले बचाव दो पारी फोटो भाया चनाविए तार फेरी माए नाने मोटे तार करे पुनारी आगे आगे पंडित संत के मी नाही बोलत माझ्या ही बळे भगवंत वाचा त्याची साळून मंजुळा बोलत सेवानी विता धनी वेगळा शेवा भाया तू शिकाय वाळो बोलाय वाळो चलाय वाळो शेन सद्बुद्धी देवाळो तुझी तारे शिवाई हमीन आधार छेनी आधार

मिया बोलविल्या वेद बोले वा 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 मया चालविल्या सूर्य चाले हा ऐसी जगाची चालिता वा वा वा, वा। पंडित क्रंताणी हा ये भजनेन खुशवेंताणी दिगंबर राठोड साहेब जालना इंदूर सामुते भाऊ सामुती एक शेख कृपया बहुमान धन्यवाद धन्यवाद कोण सेवा बाहेर आशीर्वाद

बोल भी मारावि मारा हा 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 तारे कने, दे हाँ, हाँ, हाँ। तारे कने हो हो, हो करण पंडित हा आदिमय शक्तीन वंदन करेर हा की कारण वा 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 आपले समाजेन सेवालाल महाराज सरी को संत निर्माण करन दिनी दे ना की रामराव बापूजी को संत निर्माण करन दिनी ईश्वर सिंग संत दिनी हा करन ताणी आपण भजन बोल रेचा हा कोणी काही संत एनच के के लागे गाय सांगू आता संताचे उपकार मज निरंतर जागवती गाय द्यावे त्याशी भावे उत्तर आई देवता पाय जीव थोडा सहज बोलने हाची उपदेश करो नि कविती तू का म्हणे तैसे मज ये ती हा मुरली महाराज हा ये संतेर कार्य छ जसे प्रकारे ती गावडी डुंगरे जाऊच वा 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 लवारा घर रे जाऊच ओ लवारार कोठारे माई हा एक याडी बाल बच्चा बारक्या से ताना बाळे रे झोली घाल मेली च माई लवारा बांध मेले वा वा गावडी चरेन चलेगी याडी खेतेम चलेगी हा सहज झोपडी आग लाग गी आग हा संतेर कार्य केरो संतेर कार्य हा कोणी काही हा। वा आग लागते बरोबर याडी आवगी बाळा झोळीम झोळीमरी चार वेरी कोणी जाणतानी हा गावडी छेटी ती आवगी आवते बरोबर दृष्टी पडगी हा अनताणी माई घरेम बळे बळाय घरेम जान वा वा शिंग ती तोर तोडन ताणी हा भार भारला वस कळवळा हा साधू संतेर करी हा संतेरोस समाज उपकार

i वा लालेन हा भक्ती रो मार्ग शिकाय दिमाया दिमा शक्ति हा सीता बनन रामे रे घर आई रामेन साईयो वेगी आन जो रावण छे ओ रावण रे लंकारे माई लुडी लगाई औड़ी शक्ति तार छे माता कीर्तन तोन साधु संत वंदन की दे वंदना संत के हा पहला नमो शारदा दुजा गौरी गणेश नमो माता पिता चौथा गुरु का उपदेश महाराज भजने रूप रेसा हा सर आपण दिते हा कीर्तन की दे हा हा पेले ती सुरुवात की दे हा हा रूप पाहता आलो सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा यक्केचा भंग्यात कीर्तन करेगो महाराज दी घंटा कोणी काही आजी संत के राम कृष्ण नामे हे दोनी साजिरी

शेचक्यांचे लगेच तूरा। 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 oh, oh, oh! <Gained> सती उगेरे माहीक नाही ती वाट मुरली महाराज आज ती छेचा शेनी शेनी शांती सती युग या कनेती छे शाबास ओ टाइमे रे माई एक रुद्र प्रजापति मन क्या रे देख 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 रुद्र प्रजापति शाबा स्वामी र तिनी ताले रो दाता हाँ, हाँ, हाँ। कोनी कई हा वोरो विवाह उष्या सी वेगो उषा शाबास उन चार बाल बच्चा जल मिन आय देख कोनी कई हा हा जो मोटो छे मोटो और नाम वशदपती छ शाबास कोणी पच वो घर बंदाए जैसे हावा, हावा। चेन, चेन, हा कोणी काही जेसे जो अपुल्याशी ठावे ते वितरासी सांगावे शान करून सोडावे सकळ जन गोविंद महाराज हा आपण शहाणे करे पूर्ति पात्रता छे पण आपळेन आवत जको केन काय घोर छेनी कोणी काही करंतानी जनाती हाई जो प्रथा छ वा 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 जनाती चालू वेगी छ हा आणिन करे सारू

बहन के भैजनेन खुशबेन हमारो काका रंगनाथ हरिलाल नाईक चौहान ये हमारा काका सामूती एकशे कृपया बहुमान आओ धन्यवाद धन्यवाद उंदुन सेवा भायर आशीर्वाद प्रकाश शिवलाल नाईक चौहान चेयरमैन इंदुरे सामूतीय एकाउन्न रुपया आओ अविना साड़े ताल खेडा ताल खेडा खै वाह वाह भानखेडा भानखेडा इंदूर सामुती वीस रुपया आओ च मारताडे रो नाम मानन छेन के कमाल दिलीप भाऊ बाजीराव राठोड आव नगर सेवक हामार फुपीरो बेटा हा राणार गलंदी इंदूर सामूती एकवीस रुपया एकावन आओ धन्यवाद धन्यवाद मारा तमार भाव की देखन तुम च हारपडा रेजो कोणी हारपळा रे गणेश वागु नाईक चौहान आव इंदूर सामुती एकावन रुपया म्हणजे आनंदच्या दावे रोज काय को प्रदीप विठ्ठल चौहान आव इंदुर सामुती एकशेक रुपया साई संतोष राठोड हिंगोली इंदुर रुपया बहुमानावर धन्यवाद धन्यवाद वा वा वा। और शेवा शेवाद। शेवाद। देवी पूजा आशीर्वाद बाबा महाराज केन चलेगे हां ये घर एक स्वर्ग अपेक्षा सुंदर छ स्वर्ग क छ हां वैकुंठ क येत यतच ये छ यतच छ हां संत केन गे हा बुडत से जनन देखवे डोळा म्हणून कनवळा येत असे कोणी केन बोल महाराज संतर कनवळा छ तुमने जास्त कनवळा छ काय मको हा कोणी संतेन संतेन वाई संतेन आधार चाय चाले गे हा उदरू पावले पावले ये घरे रे माई यारी बाप देवी देवता राइट होनी घरे देवी देवता यारी बाप हम ध्यान छे कधी कधी तू करा मरा के काय के सकळ धीरता चिधुरे मातु देवा माता पितरे वा याडी बाप जलमेन लाय कोणी काही उंदुरावडा देव कती छे नी छेचा ओ तमे हा मेर जलमेन न लाव भाई तेज करा कळेवाळ करना कळेवाळ महाराज कोणी काही काही देश देश फरेवाळते कोणी काही करण खेर छे ए घर एक तारो मंदिर मारो देवा

याडी बाप देवी देवताच संत तुकाराम महाराज को मुरली महाराज को बाप मेला न कळता होती संसाराची चिंता विटू तुझे, तुझे माझे राज नाही दुसऱ्याचे काजम वाह वा माई मेले बरे झाले देवा माया विरहित केले કરતા કોડે વાવા એક પણ આપણે શરીક દેખ લીધે હું જ મારું કરેલા ગયા બાપ એનું કોઈ કઈ દેખ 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 हो बाप कोणी वो कोणी हाव आपण दुसरी फेरीम कि काही अडचण छेचा आपण जनाच की आपल्या अशी ठावे इतर अशी सांगावे हाव हव करणखेर छाव कोणी मस् करून तू केला मार हा केअर छी पात्रता छेचा करण खेर छर तारोर घर

और संत के भाई भाईपुरेर छ हव राम लक्ष्मण रण चले भरत छत्रगुण और रण चले के दुर्योधन चले जावा कोनी काही हव हव तो घर मंदिर बणत मंदिर बने भाई रे घरन मंदिर जर बना रही भी है तो ये किराए लाग छ हमार दादा बनान से लेगो हव कोनी काही वा मां नानक्या सोरू वो हमार दादार माया दया, दया, दया लिलता नानक्या पण मिठो पण मिठो बोलू कर कोणी काही बोलो हसो जरा लहान पण देगा देवा साक रेचा रवा बैद भिया तो पण नानक्या बोंडू वाटो कोणी कोणी काही नानक्या पळो जर रेन गे तो असो कार्य अस तुझ आहे रे तुझ्या पशी तू आगा चुकलाशी कोणी काही कारण भजन को।, को तारो देव तारे का नाम बेटो साजना रे काही डरो धाटो धाटो एह। एह। तारो देव तारे का नाम बेटो

टाइम योग काय मग टाइम देखन देईम योग्य जाओ कच कच आत्मा असे नाबीस्थानी वा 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 अष्ट पाकोळी का तयाची खेळणी वा ते घेई जे हिरोनी योग बळे करोनिया करणतानी पंडित आपण एकच मिनिट टाइम रेगो छे कोणी काही तो कुमार गुरुबंधू कविजन म पहलो नाम केर भुलागो हमारो हरिभक्त परयन हां भुजंग भैया हां खिलारकर आणि और सातेर माई हमारो हरिभक्त पारायण मुरली महाराज वडचुनेकर हमारो दत्ता महाराज पाजर घनाला कोनी काही और 7 मई हमारो गजू महाराज सुदा उगो छे कोनी काही आज उपस्थित वेगे छे साधु संत के बोलता बोलता चल पड़े जीवी सेनाई हाड़े वाह वा वा वा। शब्द जाई न वेडे वा कूडे क्षमा करा माये बाप तमसे बेटे जो कोई शोरेन मूर्ती माराई वडील वाह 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 কিনে বলতু মার বোলতু বলতো কাহি কমিগে মত ক্ষমা নি করো অপেক্ষা বাড়গন মজনে পূর্ণ বিচু নো ভাই ঝাঞ্জ কী দো পা जय शिवालाल जय शिवालाल जय शिवालाल जय वसंतराव नाईक जय नाईक साहेब जय रामराव बाब